नमस्कार, संवादातून सहकारात तुमचे परत एकदा स्वागत आहे. आपण सहकारातल्या विविध गोष्टींची माहिती या चॅनल थ्रू घेत असतो. असंच आपल्याला आता माझं जे लेखापरीक्षण आहे, हा जो विषय आहे ज्याच्यावर मी लेखापरीक्षक झालो, यात मी पतसंस्थांचं लेखापरीक्षण सगळ्यात जास्त केलेलं आहे. त्यामुळे मला पतसंस्थांच्या लेखापरीक्षणासंदर्भात जास्त इंटरेस्ट आहे आणि त्या संदर्भातच मी तुमच्याशी काही गोष्टी शेअर करणार आहे. 97व्या घटना दुरुस्तीनुसार पतसंस्थांना मॉडेल बायलॉज लागू करण्यात आला होता 2014 साली. या 2014 पासून तर आजपर्यंत म्हणजे मागच्या 2025 पर्यंत संस्थांना तोच बायलॉज होता आणि 29 जुलै 2025 नंतर संस्थांना म्हणजे पतसंस्थांना शासनाने नवीन सुधारित पोटनियम लागू केलेला आहे आणि तो स्वीकारण्याचे सुद्धा कंपल्शन केलेले आहे. आता या सुधारित पोटनियम करण्यामागचा उद्दिष्ट असा होता की यामध्ये जे त्रुटी होत्या पहिल्या याच्यामध्ये, त्या त्रुटी गाळून आता जो तयार केलेला जो पोटनियम आहे हा चांगल्या पद्धतीचा तयार करण्यात आलेला आहे. शासनाने यामध्ये सर्व गोष्टींचा विचार केलेला आहे. म्हणजे मला जे पाहण्यात आलं त्यात मला एवढं सांगावंसं वाटतं की बँकिंग सेक्टर ज्याप्रमाणे कामकाज करते, सहकारी बँका ज्या पद्धतीने कामकाज करतात त्याच पद्धतीने हा बायलॉज पतसंस्थांना लागू करण्यात येत आहे आणि त्यातल्याच अटी शर्ती या ठिकाणी पतसंस्थांना लागू करून पतसंस्थेचे काम अधिक चांगल्या आणि सुरळीत पद्धतीने करण्याचा शासनाने प्रयत्न केलेला या नवीन सुधारित पोटनियमानुसार दिसून येतो. तरी हा सुधारित पोटनियम संस्थांनी स्वीकारून कामकाजात अधिक सुधारणा करावी. नमस्कार.